जाधव. आज मी उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघात आलेलो आहोत. उमरखेड महागाव मतदारसंघात डॉक्टर कवडे साहेब आहेत. ते येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये ते आपली उमेदवारीची दावेदारी ठोकणार आहेत. तर सर, तुम्ही उमरखेड महागाव मतदारसंघात येणाऱ्या काळात विधानसभा निवडणुकीत उतरणार आहे. तर या मतदारसंघ असा आहे की या मतदारसंघात आमदार हा रिपीट न करणारा हा मतदारसंघ आहे. तर या मतदारसंघात अनेक लोकप्रतिनिधी निवडून आले, ते सत्ताधारी असो की बिना सत्ताधारी, त्याने या मतदारसंघात विकास काम हा फार कमी प्रमाणात केले आहे. तर येणाऱ्या काळात या मतदारसंघातील जनतेला नवीन आमदार पाहिजे, जो गोरगरीब जनतेच्या समस्येसाठी धावून जाणार असावा, नाहीतर असा आमदार या जनतेला पाहिजे. तर येणाऱ्या काळात तुम्ही या मतदारसंघात आमदार झाले तर उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघात विकास काम कसे करसाल?
प्रथम आता ढाणकीचा प्रश्न जर झाला तर ढाणकीमध्ये पाण्याची समस्या खूप आहे. तर पाणी समस्या ही कायमस्वरूपी सोडण्याचा मी प्रयत्न करेन. त्यासाठी इसापूर धरणावरून शासनामार्फत ढाणकीपर्यंत पाईपलाईन टाकून देण्यासाठी मी शासनाला पाठपुरावा करेल जर मी आमदार झालो तर. त्याच्यानंतर महागाव तालुक्यातील जे काही प्रश्न असतील जनतेचे ते पण सोडवण्यासाठी मी शासनाकडे पाठपुरावा करेल. आणि बंदी भागातली जी काही गावं आहेत तिकडं तेथील रस्त्याचे प्रश्न, तेथील रस्त्याचे डांबरीकरणाचे प्रश्न, बाकी रोजगाराविषयीचे प्रश्न, शेतकऱ्याचे प्रश्न, सगळे प्रश्न मी शासनाकडे मार्गी लावण्याचा प्रयत्न करेल.
उमरखेड महागाव मतदारसंघात आतापर्यंत रोजगार साधन म्हणून कुठल्याही प्रकारचे या मतदारसंघात कोणतेही आमदार आणू शकले नाही. तर तुम्ही आमदार झाल्यावर या मतदारसंघात रोजगाराचं, कारण की या मतदारसंघात अनेक युवक शिकून बेरोजगार आहेत, त्यांना रोजगार साधन म्हणून या मतदारसंघात रोजगार साधन आणणार.
बिलकुल. तर मी सुरुवातीला काय करेल, आमदार झाल्यानंतर पहिली ढाणकी येथे एक MIDC चालू करेल शासनामार्फत. MIDC झालं का लगेच ॲटोमॅटिक उद्योगधंदे तिथून चालना भेटून जाईल. इथं जर उद्योगधंद्याला चालना भेटली ढाणकीमध्ये तर ढाणकीचे संलग्न असलेला जो काय बंदी भाग आहे त्यांना ॲटोमॅटिक रोजगार इथं तरुणांना, बेरोजगार तरुणांना इथं ढाणकीमध्ये रोजगार उपलब्ध होण्याची संधी मिळून जाईल.
म्हणजे येणाऱ्या काळात उमरखेड महागाव मतदारसंघात विकास काम करण्यासाठी तुम्ही रस्ते, पाणी, आरोग्य, रोजगार सारख्या समस्या सोडवण्यासाठी नेहमी काम करसाल.
कटिबद्ध राहील. बिलकुल.
हे आपल्यासोबत उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघाचे इच्छुक उमेदवार डॉक्टर कवडे साहेब होते. उमरखेड महागाव मतदारसंघात सध्या यांचं नाव चर्चेत असल्यामुळे येणाऱ्या काळात विधानसभा निवडणूक लढण्यासाठी ते तयार आहेत. लखन जाधव, यवतमाळ.